ओम महाविष्णवे नमः. आत्मसंयम योग नावाचा सहावा अध्याय. श्री भगवान म्हणाले, जो पुरुष कर्मफळाचा आश्रय न घेता कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी व योगी होय. आणि केवळ अग्नीचा त्याग करणारा संन्यासी नव्हे, तसेच केवळ क्रियांचा त्याग करणारा योगी नव्हे. हे अर्जुना, ज्याला संन्यास असे म्हणतात तोच योग आहे असे तू समज. कारण संकल्पांचा त्याग न करणारा कोणीही पुरुष योगी होत नाही. योगावर आरूढ होण्याची इच्छा करणाऱ्या मननशील पुरुषाला योगाची प्राप्ती होण्यासाठी निष्काम कर्म करणे हाच हेतू सांगितला आहे. आणि योगारूढ झाल्यावर त्या योगारूढ पुरुषाचा जो सर्व संकल्पांचा अभाव असतो तोच कल्याणाला कारक सांगितला आहे. ज्यावेळी इंद्रियांच्या भोगात किंवा कर्मातही पुरुष आसक्त होत नाही त्यावेळी सर्व संकल्पांचा त्याग करणाऱ्या पुरुषाला योगारूढ म्हटले जाते. स्वतःच स्वतःचा संसार समुद्रातून उद्धार करून घ्यावा आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये, कारण हा मनुष्य स्वतःच स्वतःचा मित्र आहे आणि स्वतःच स्वतःचा शत्रू आहे. ज्या जीवात्म्याने मन व इंद्रियांसह शरीर जिंकले त्या जीवात्म्याचा तर तो स्वतःच मित्र आहे, आणि ज्याने मन व इंद्रियांसह शरीर जिंकले नाही त्यांचे तो स्वतःच शत्रूप्रमाणे शत्रुत्व करतो. थंड उष्ण, सुख दुःख इत्यादी तसेच मान अपमान यांमध्ये ज्याच्या अंतःकरणाची वृत्ती पूर्णपणे शांत असते अशा स्वाधीन आत्मा असलेल्या पुरुषाच्या ज्ञानात सच्चिदानंदघन परमात्मा उत्तम प्रकारे अधिष्ठित असतो. म्हणजेच त्याच्या ज्ञानात परमात्म्याशिवाय दुसरे काहीच नसते. ज्याचे अंतःकरण ज्ञानविज्ञानाने तृप्त आहे, ज्याची स्थिती निर्विकार आहे, ज्याने इंद्रिय पूर्णपणे जिंकली आहेत आणि ज्याला माती, दगड आणि सोने समान आहे तो योगी युक्त म्हणजेच भगवंताला प्राप्त झालेला आहे असे म्हटले जाते. सुहृदय, मित्र, शत्रू, उदासीन, मध्यस्थ, द्वेष करण्याजोगा, बांधव, सज्जन आणि पापी या सर्वांविषयी समान भाव ठेवणारा अत्यंत श्रेष्ठ आहे. मन इंद्रियांसह शरीर ताब्यात ठेवणाऱ्या निरीच्छ आणि संग्रह न करणाऱ्या योग्याने एकट्यानेच एकांतात बसून आत्म्याला नेहमी परमात्म्यात लावावे. शुद्ध जमिनीवर कर्माने दर्भ, मृगजीन आणि वस्त्र अंथरून तयार केलेले जे काही उंच नाही व फार सखल नाही असे आपले आसन स्थिर मांडून त्या आसनावर बसून चित्त व इंद्रियांच्या क्रिया ताब्यात ठेवून मन एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाभ्यास करावा.
शरीर, डोके आणि मान सरळ रेषेत अचल ठेवून स्थिर व्हावे. आपल्या नाकाच्या शेंड्यावर दृष्टी ठेवून अन्य दिशांकडे न पाहता ब्रह्मचर्य व्रतात राहणाऱ्या निर्भय तसेच अत्यंत शांत अंतःकरणात असणाऱ्या सावध योग्याने मन आवरून चित्त माझ्या ठिकाणी लावून माझ्या आश्रयाने राहावे. मन ताब्यात ठेवलेला योगी अशा प्रकारे आत्म्याला नेहमीच मज परमेश्वराच्या स्वरूपात ठिकाणी लावून माझ्यात असणारी परमानंदाची परमकाष्ठा अशी शांती मिळवतो. हे अर्जुना, हा योग फार खाणाऱ्याला, अजिबात न खाणाऱ्याला, फार झोपाळूला तसेच नेहमी जागरण करणाऱ्याला साध्य होत नाही. दुःखांचा नाश करणारा योग यथायोग्य आहार विहार करणाऱ्याला, कर्मामध्ये यथायोग्य व्यवहार करणाऱ्याला आणि झोपणे व जागणे याची यथायोग्य आहेत त्यालाच साध्य होतो. पूर्णपणे ताब्यात आणलेले चित्त जेव्हा परमात्म्यात पूर्णपणे स्थिर होते तेव्हा सर्व भोगांची इच्छा नाहीशी झालेला पुरुष योगयुक्त म्हटला जातो. ज्याप्रमाणे वारा नसलेल्या जागी दिव्याची ज्योत हलत नाही, तीच उपमा परमात्म्याच्या ध्यानात मग्न झालेल्या योग्याला जिंकलेल्या चित्तात दिली गेली आहे. योग्याच्या अभ्यासाने नियमन केलेले चित्त ज्या स्थितीत शांत होते आणि ज्या स्थितीत परमात्म्याच्या ध्यानाने शुद्ध झालेल्या सूक्ष्म बुद्धीने परमात्म्याचा साक्षात्कार होऊन सच्चिदानंदघन परमात्म्यातच संतुष्ट राहते. इंद्रियांतील केवळ शुद्ध झालेल्या सूक्ष्म बुद्धीने ग्रहण न करता जो अत्यंत आनंद आहे तो ज्या अवस्थेत अनुभवायला येतो आणि ज्या अवस्थेत असणारा हा योगी परमात्म्याच्या प्राप्तीपासून स्वरूपापासून मुळीच विचलित होत नाही. परमात्मा प्राप्तिरूप जो लाभ झाल्यामुळे त्याहून अधिक दुसरा कोणताही लाभ जो मानत नाही आणि परमात्मा प्राप्तिरूप ज्या अवस्थेत असलेला योगी फार मोठ्या दुःखानेही विचलित होत नाही. जो दुःखरूप संसाराच्या संयोगाने रहित आहे तसेच ज्याचे नाव योग आहे तो जाणला पाहिजे. तो योग न कंटाळता अर्थात धैर्य व उत्साहयुक्त चित्ताने निश्चयाने केला पाहिजे. संकल्पाने उत्पन्न होणाऱ्या सर्व कामना पूर्णपणे टाकून आणि मनानेच इंद्रिय समुदायाला सर्व बाजूंनी पूर्णतया आवरून क्रमाक्रमाने अभ्यास करीत उपरत व्हावे. तसेच धैर्ययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्यात स्थिर करून दुसऱ्या कशाचाही विचार करू नये. हे स्थिर न राहणारे चंचल मन ज्या ज्या शब्दादी विषयांच्या निमित्ताने संसारात भटकत असते त्या त्या विषयांपासून त्याला आवरून वारंवार परमात्म्यात स्थिर करावे. कारण ज्याचे मन पूर्ण शांत आहे, जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे, अशा या सच्चिदानंदघन ब्रह्म्याशी ऐक्य पावलेल्या योग्याला उत्तम आनंद मिळतो.
जो निष्पाप योगी अशा प्रकारे सतत आत्म्याला परमात्म्याशी जोडून सहजपणे परब्रह्म परमात्म्याच्या प्राप्तीचा अपार आनंदाचा अनुभव घेतो, ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्य स्थितिरूप योगाने युक्त असून जो सर्वांना समभावाने पाहणार आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्र आत्म्यात कल्पिलेले पाहतो. जो पुरुष सर्व प्राण्यांत सर्वांचा आत्मा असलेला मला वासुदेवालाच व्यापक असलेला पाहतो आणि सर्व प्राण्यांना मज वासुदेवात पाहतो, त्याला मी अदृश्य असत नाही आणि मला तो अदृश्य असत नाही. जो पुरुष ऐक्य भावाला प्राप्त होऊन सर्व प्राणीमात्रात आत्मरूपाने असलेला मला सच्चिदानंदघन वासुदेवाला भजतो, तो योगी सर्व प्रकारचे व्यवहार करत असला तरी त्याचे सर्व व्यवहार माझ्यातच होत असतात. हे अर्जुना, जो योगी आपल्याप्रमाणे सर्व प्राणीमात्रांना समभावाने पाहतो तसेच सर्वांमध्ये सुख किंवा दुःख समदृष्टीने पाहतो, तो योगी अत्यंत श्रेष्ठ मानला गेला आहे. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, जो हा समभावाचा योग तुम्ही सांगितलात तो मन चंचल असल्यामुळे नित्य स्थिर राहील असे मला वाटत नाही. कारण हे श्रीकृष्णा, हे मन मोठे चंचल, शोभविणारे, मोठे दृढ आणि बलवान आहे. त्यामुळे त्याला वश करणे मी वाऱ्याला अडकवण्याप्रमाणेच अत्यंत कठीण समजतो. तेव्हा श्री भगवंत म्हणतात, हे महाबाहो, मन चंचल आणि आवरण्यास कठीण आहे यात शंका नाही, परंतु हे कुंतीपुत्र अर्जुना, ते अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येते. ज्याने मनावर ताबा मिळवला नाही अशा पुरुषाला योग साधने कठीण आहे आणि ज्याने मन ताब्यात ठेवले आहे अशा प्रयत्नशील माणसाला साधनेने तो प्राप्त होणे अशक्य आहे असे माझे मत आहे. तेव्हा अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो योगावर श्रद्धा ठेवणार आहे परंतु संयमी नसल्यामुळे याचे मन अंतकाळी योगापासून विचलित झाले असा साधक योगसिद्धीला म्हणजेच भवसाक्षात्काराला प्राप्त न झालेला कोणत्या गतीला जातो? हे महाबाहो, भगवंत प्राप्तीच्या मार्गात मोहित झालेला व आश्रयरहित असलेला पुरुष छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे दोन्हीकडून भ्रष्ट होऊन नाश तर नाही ना पावत? हे श्रीकृष्णा, हा माझा संशय तुम्हीच पूर्णपणे नाहीसा करू शकाल, कारण तुमच्याशिवाय दुसरा हा संशय दूर करणारा मिळवण्याचा संभवच नाही. तेव्हा श्रीमान भगवंत म्हणतात, हे पार्था, त्या पुरुषाचा इहलोकातही नाश नाही आणि परलोकातही नाही, कारण आत्मोद्धारासाठी अर्थात भगवंताच्या प्राप्तीसाठी कर्म करणारा कोणताही मनुष्य कधीही अधोगतीला जात नाही. योगभ्रष्ट पुरुष पुण्यवानांना मिळणाऱ्या लोकांना अर्थात स्वर्गादी उत्तम लोकांना जाऊन तेथे पुष्कळ वर्ष राहून नंतर शुद्ध आचरण असणाऱ्या श्रीमंतांच्या घरात जन्म घेतो.
किंवा वैराग्यशील पुरुष त्या लोकात न जाता ज्ञानी योगांच्याच कुळात जन्म घेतो. परंतु या प्रकारचा जो हा जन्म आहे तो या जगात निसंशय अत्यंत दुर्मिळ आहे. तेथे पाहिल्या शरीरात संग्रह केलेल्या बुद्धी संयोगाला म्हणजे समत्व बुद्धिरूप योगाच्या संस्कारांना अनायासे प्राप्त होतो. आणि हे कुरुनंदना, त्याच्या प्रभावाने तो पुन्हा परमात्मप्राप्तीस्वरूप सिद्धीसाठी पूर्वीपेक्षा अधिक प्रयत्न करतो. तो श्रीमंताच्या घरात जन्म घेणारा योगभ्रष्ट पराधीन असला तरी त्या पहिल्या जन्मीच्या अभ्यासामुळे निसंशयपणे भगवंताकडे आकर्षला जातो. तसेच समबुद्धिरूप योगाचा जिज्ञासू देखील वेदाने सांगितलेल्या सकाम कर्माच्या फळांना ओलांडून जातो. परंतु प्रयत्नपूर्वक अभ्यास करणारा योगी तर मागील अनेक जन्मांच्या संस्कारांच्या जोरावर त्याच जन्मात पूर्ण सिद्धी मिळूनही सर्व पापापासून मुक्त होऊन तत्काळ परमगतीला जातो. तपस्याहून योगी श्रेष्ठ आहे. शास्त्रज्ञानाहूनही तो श्रेष्ठ मानला गेला आहे आणि सकाम कर्म करणाऱ्याहूनही योगी श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. सर्व योग्यातही जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी अंतरात्म्याला स्थापन करून मला अखंड भजतो तो योगी मला सर्वात श्रेष्ठ वाटतो. इति श्री षष्ठोऽध्याय समाप्तं. महाविष्णवे नमः.